एवढं जड घेऊन काय येतं आता?
हे खास वर्षासाठी मागवलंय मी.
असेल तुम्हाला काही वेळा काही गोष्टी न मागता जेव्हा आपल्याला मिळतात, मग ती साधी एक छोटीशी क्लिप असू दे किंवा ते किती महागाचं किती कमी किमतीचं, फिलिंग वेगळं असेल.
हा.
त्यात नवऱ्याने देणं म्हणजे दुग्ध शर्करा योग, दुधात निव्वळ साखरच किंवा काय काय आणखी म्हणता येईल असं. तर मला हे खोलून बघण्या अगोदरच खूप आनंद झाला आणि thank you so much की तुम्ही माझ्यासाठी काहीतरी मागवलं ते.
<laughs>
एवढं जड घेऊन काय येतं आता?
जड नाही, खूप हलका असणार मध्ये बघ.
नाटक करतायत का पप्पा?
होय.
थांब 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 थांब, चेक करतो. हा, किती हलका आहे बघा, एका हाताने उचललं मी तर.
द्या इकडं.
एवढा हलकं काय तर असणार.
तर
मला तर वाटते कापूस कापूस आहे मध्ये.
हा, तर हे काय आहे गेस करा. तर हे खास वर्षासाठी मागवलंय मी, म्हणजे तिला याची काही आयडिया नाही बरं का. तिला हे बोलल्यानंतर थोडंफार गेस आला असेल, समजलं असेल. तर हे वर्षासाठी मागवलंय, काय आहे ते आपण बघू अगोदर आणि नंतर हे का मागवलं ते पुढे सांगतो.
ते सांगू चला.
<laughs> तर चला काय आहे ते बघूया.
आंबा का तुम्हाला स्कूलमध्ये शिकवलंय?
मी आंबा
बर, तर चला या इथं दिसत असेल तुम्हाला काही वेळा काही गोष्टी न मागता जेव्हा आपल्याला मिळतात, मग ती साधी एक छोटीशी क्लिप असू दे किंवा ते किती महागाचं किती कमी किमतीचं किती जास्त किमतीचं यापेक्षा आपल्याला म्हणजे कुणीतरी ॲड्रेस केलं किंवा नोटीस केलं किंवा अटेन्शन दिलं, हे खूप जास्त म्हणजे ह्युमन नेचर कुणालाही, मग ते लहान मुलगा असू दे, माझ्या वयाचं असू दे किंवा वयोवृद्ध असू दे किंवा कुणीही, प्रत्येकाला अटेन्शन आवडतं.
हा. <laughs> नोट हा मेन. <laughs> हा, वाटतंय की माझ्याकडे थोडं माझं काहीतरी आहे आणि महत्व.
हा, मग ते थोडं फिलिंग वेगळं असतं. त्यात नवऱ्याने देणं म्हणजे दुग्ध शर्करा योग, दुधात निव्वळ साखरच किंवा काय काय आणखी म्हणता येईल असं. तर मला हे खोलून बघण्या अगोदरच खूप आनंद झाला आणि thank you so much की तुम्ही माझ्यासाठी काहीतरी मागवलं, ते पण एवढं मोठं काय आहे म्हणजे <laughs> मला तर हेच वाटतं, कारण जनरली ना
<laughs>
खूप भारी असणार.
बऱ्याच वेळा काय असतं माहिती आहे का, मी आणतोय तिच्या नावानं पण वापर किंवा काय असेल तर मीच करतोय.
<laughs>
<laughs> त्या दोन्ही उद्देश साध्य होतात माझे. बायको बी खुश होती आणि आपली पण आयुष होती.
थांबा थांब,
हा.
पर्पल पर्पल तर वाटायले.
pregnancy pillow.
हा. <laughs>
pregnancy pillow आहे. उई, मला आवडलं.
हे गोष्टी कधी झालेल्या माहितीये का? म्हणजे एक चौथा पाचवा मंथ चालू असताना वर्षांनी मला दाखवलं होतं की बाबा हे pregnancy मध्ये हे असं काहीतरी वापरता जेणेकरून त्रास होत नाही.
पण तेव्हा तेवढं पोट नसतंय, तेवढं जाणवत नाही.
हा, पण अशात बघितलं ती लांब जाण्यात वगैरे असताना आहे ना, तिला खूप त्रास झाला, म्हणजे बाजूवर झोपायची.
मला चेन पण दिली मा.
तिथं बाजावर म्हणजे कसं बेड नव्हता आणि बाजावर जर मी झोपले नसते ना तर खाली भीती होती थोडीशी.
हा हा. आणि
साप निघालेलं ना. हा.
हे बघा, लागल लागल हळू, शिस्तीत शिस्तीत शिस्तीत.
ते फाडू नकोस वरती. हा, हे आपल्याला यूजला येते बाळ पोत.
लागतंय पिल्लू, मम्मीला लागल.
वड.
तू पण सेफली काढ ग.
हो, हे खूप असं हे आहे, एकदम फ्लफी आहे.
होय.
ते असं दाबलं की. आता या स्टेजला हे आणलंय, आणून आणलं तुम्ही, पण थोडंसं अगोदर आणलं असतं ना तर ह्याचा पुरेपूर फायदा घेता आला असता.
हा
पण ठीक आहे,
हा.
हे झाल्यानंतर बाळाला खुशखुशीत हेच ठेवायचं.
हेच
बाळ माझ्यावर झोपणार आणि मी ह्याच्यावर झोपणार.
अरे याचा फायदा तुला सांगू का, आता पप्पांनी हे आणलंय ना, आता हे ते इथं घेऊन आता 2-3 महिने मला यूज करू,
<laughs> 2 महिने तिच्यासाठी, परत माझ्यासाठी.
नाही, परत माझ्यासाठी.
<laughs> हा.
3 महिने मला यूज करू देणार, त्यानंतर तेच घेणार.
नाही, मी घेणार.
<laughs> तू घेणार.
हा.
छोटा बेबीला आणि मला, आम्ही दोघे ह्याच्यावर झोपणार.
बर बर, तुम्ही दोघे याच्यावर झोपा.
नाही, खरंच तिला त्रास होत होता. मला बऱ्याच वेळा मी नोटीस केलं त्या गोष्टी.
थांब थांब,
तर झोपता येत नाही, सारखं आडंग बदलणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हाताला.
वाव! वाव, किती भारी आहे.
<laughs>
सी सी काय तर आहे, जी I G I G I नाही, वेगळाच कोणता शेप आहे माझा.
हा, आता रिलॅक्स झोपल.
वाव, कम्फर्टेबल आहे.
<laughs>
मला ना गेले कितीतरी रात्री प्रॉपर झोपच लागलेली नाही.
हो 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 हो
हा.
माझ्या डोळ्यावरनं तुम्ही पाहू शकता, कारण काय होतंय माहिती का, एकतर पोट आता वाढतंय आणि ते असं साईड चेंज करायला
हो.
हा, चेंज करता त्रास होतोय.
लागलं ना की खूप जास्त पेनफुल, आणि त्यात डाव्या कुशीवर झोपायला सांगितले डॉक्टरांनी. म्हणजे ते खूपच हे होत होतं, म्हणजे पोटाला सपोर्ट नाही, पायाला सपोर्ट नाही, फक्त डोक्याखाली उशी होती.
बघ, मायाला तर चेन पण दिली.
हो, म्हणजे याच्यात पण काढू शकतो
नाही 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 नाही, हे सोफा बनवायला असेल.
आहे की काढू शकतोय आपण.
हो.
नाही, हे सोफा बनवायला आहे काही की चेन.
<laughs>
<laughs> सोफा कशाला,
ते आपण एका व्हिडिओ मध्ये बघितलेलं ना, हे असं सोफा
अरे वा.
साईज
बनवलेला.
साई तसच असतंय.
असंच असतं का?
हो.
माझी हाईट जास्त आहे,
हे जे शेपच आहे.
नाही नाही, तसं काय नाही.
म्हणजे हे बघ, पहिले याला असं पकडते, तिथं डोकं ठेवतेस आणि इथून असं पकड.
हा.
नाही नाही नाही, ह्याला असं झोपते आणि इथून असं पकडते.
लेख शिकवायला मला असं.
हा.
चला तर हे आहे बघा, यांनी अतिशय युजफुल असं गिफ्ट दिलंय म्हणायला हरकत नाही, कारण मला खरंच खूप गरज होती याची. मी शब्दात नाही सांगू शकत. मला daily ना रात्री
आणि ती काय करायची मी बघितलं, उशी घ्यायची तरी पण तिला ना त्रास व्हायचा.
हा दोन पायाच्या मध्ये अशा दोन उशा जरी घेतल्या ना तरी पण ते त्रास व्हायचा बऱ्यापैकी.
हा
तर हे पण छान आहे, सॉफ्ट आहे, कलर पण बऱ्या मळखप.
हा,
मला तर येऊशीच वाटेल किती.
कितीला मिळाले?
गिफ्टची किंमत विचारायची नसते.
हा म्हणजे कुणी जर असतील घेणार तर त्यांच्यासाठी
हा, मी ऍक्च्युली कसं आहे, ऑनलाईन मागवली, बऱ्याच कमी जास्त किमतीमध्ये आहेत बरं का.
हा जर त्यांना
आपल्या बजेटनुसार आपण पाहिजे ते घेऊ शकतो.
मी चेक केल्या होत्या.
मी त्याचे हे बघितले 498 किंवा 5 होतं.
हम्म.
नाही बाळा, मी चेक केलं होते ना, मला म्हणजे घ्यावं असं वाटलेलं तेव्हा मी एक दोन वेळा चेक केलं होतं तर 1600, 1700, 1400 अशा रेंजमध्ये होते, 2000 याच्या अप्रॉक्स होते.
हम्म. हम्म. हा. हो.
हे कितीचे माहित नाही मला.
2000चं एल शेपचं असतंय.
तर
हा सी शेप एक आहे ना याच्यामध्ये.
हा सी शेप एक असतंय, एल शेप एक असतंय आणि जे शेप एक असतंय आणि डी शेप एक असतंय
भरपूर काय काय आहे. त्या दिवशी मी सर्च करताना ना बघितलं, तुला सांगतो.
होय.
आणि सर्कल 8 शेप एक असतंय.
होय.
हा, तर हे आहे ना, जास्त महागडं नाही, म्हणजे मीडियम रेंजचं आहे, 1500 रुपयाला भेटलेलं आहे.
महिने झाल्यास आम्ही दोघे याच्यावर झोपणार.
हा बर, आपल्याला हे जास्त कालावधी म्हणण्यापेक्षा आहे ना, आता इथून पुढे डिलिव्हरी पर्यंत उपयोग आला तर खूप आहे, की नाही?
आणि हे रिप्लेस करता येते का? म्हणजे मला नाही बदलायचंय, पण आपण हे यूज करून कम्फर्टेबल वगैरे नाही वाटलं तर देऊ शकतो का रिटर्न?
हो. हो हो, त्याला 7 दिवसाच्या आत आपण रिप्लेस करू शकतो.
असं ना, बरं आहे ते एक बरं आहे मग.
हो.
जे
हम्म.
मग 7 दिवसाच्या आत रिप्लेस करू शकतो आपण.
हे डोक्याखाली येणार ना आणि
हा, ते डोक्याखाली आणि इकडे
नाही होऊन गेले ना
हे पाया.
पाय. हो.
तर आम्ही दोघं वापरता ना, रिप्लेस कशाला करायचं वापस?
बर बर,
आम्ही दोघं वापरता छोटा बेबी आहे.
आता काय कर, याच्या पुढे हे ते तर तुझा मेन बेसिक झोपण्यासाठी तुला उपयोग होईल, बसण्यासाठी सुद्धा ते असं इकडे इकडे ठेवून आपल्याला बसता पण येतं.
हा
ते कसं यूज करायचं आहे ना, तू आता ते सर्च कर आणि का पुढची प्रोसेस करा.
हो, ह्याला असं लावायचं आणि ह्याला थांब, हा आणि ह्याला असं, हा
ह्याच्यावर बसायचं का?
पाठीमाग ग उशाला असं मागं टाकून बसतात ते.
झालं, हे असं हे बघ, आणि ह्याला असं झोपायचं, असं बसत.
<laughs>
कसं पण करता येते, हाय की नाही?
आणि मग वापस
चांगलं आहे.
नाक नाक.
खोलायचं.
हा, म्हणजे आलं तू, तुला बसायला पण आलं की.
अरे वा, खूपच कम्फर्टेबल आहे पाठीला. अरे वा, हे आधीच आणलं असतं तर बरं होतं ना. म्हणजे सपोज मी एडिटिंग जरी करायला बसले तर बॅकला सपोर्ट मिळतोय की छान.
<laughs> तरी या तुला माग आधार. ही आता सगळ्यात जास्त खुश कोण असणार आहे सांग बरं?
आई
राईट.
आई खूप मागे होती यांच्या की तिला खूप त्रास होतोय एडिटिंगचा, तिला बॅक पेन होतोय दररोज, तुम्ही तिला एक चेअर घ्या, एक चेअर घ्या.
व्हीलचेअर घ्या म्हणून, बॅक पेन साठी. हा.
इथं होती
एक खुर्ची
<laughs>
ना daily daily म्हणत होती.
घ्या, खुर्ची घ्या.
हो.
आणि जसं मी तिला pregnancy पिलोचं सांगितलं तेव्हापासून म्हणेल pregnancy पिलो घ्या, pregnancy पिलो घ्या, नाही ना घेतलं.
हे pregnancy नाही बाळ, काम करताना असं म्हणजे
अरे रेग्युलर बसता पण येतो व्यवस्थित.
हा, तसं पण येतंय की.
नाही, खरंच भारी आहे हे. मला ETT वगैरे तर बसायला खूप कम्फर्टेबल
आवडलं ना?
तुला बसायला पण
आहे.
भरपूर प्रकारे याला हे करता तू करू शकतेस, तू यूज करू शकतेस.
येतंय आणि आम्हाला झोपायला पण येतंय. किती इझी आहे.
<laughs> याचं काय, आणि आम्हाला झोपायला पण
मग गावात
सांगतो daily श्री आहे ना वर्षाच्याच बाजूने हे करतो, तिकडे जातो जवळ.
नाही. त्याच्या मागचं रिझन काय माहिती का, एकतर स्त्रीनं 3 वर्ष होईपर्यंत स्त्रीला यांचा खूप कमी सहवास लाभला, 3.5 वर्षाचा होईपर्यंत.
हा, बाहेरच असायचो ड्युटीसाठी.
कारण तो जन्मल्यापासनं ते 3.5 वर्ष म्हणजे हेच की आत्ता जसं डिलेव्हरीचा इश्यू यायला लागलाय ना, त्यामुळे मग इथं आल्यास कोण बघणार, हे त्यांच्यासोबत असल्यास मग बाळाची कोण काळजी घेणार, हे सगळे प्रश्न होते.
हो.
पण त्यावेळी शाळेचं कुणाचं असं हे नव्हतं. आता स्त्रीच्या स्कूलचा विषय, नाही तर गावाकडे फिक्स मी थांबले असते.
हा.
आणि त्यावेळी स्त्रीला यांचा काहीच सहवास नव्हता. 3.5 वर्षाचा होईपर्यंत 5व्या महिन्यात मी गावी गेलेले होते, 5वा महिना लागला होता तेव्हा.
हो.
आणि परत ह्याचा 4था वाढदिवस होता त्यावेळी आम्ही इथं कोल्हापुरात आलो.
हो, म्हणजे 3.5 वर्ष तो तिकडेच होता डोराळ्यामध्ये.
त्यामुळे तो कंटिन्यू फक्त माझ्याशीच कनेक्टेड, म्हणजे घरातल्या सगळ्याशी ठीक आहे, पण रात्री झोपायला सगळं माझ्या जवळच. आणि आईचे हृदयाचे ठोके आणि बाळ ह्या गोष्टी खूप जास्त कनेक्टेड असल्यामुळे ते आजही त्याला ना माझ्या कुशीत आलं, हात दिला झोपायला की तो पटकन झोपतो.
हम्म. हम्म.
आणि किती जरी त्याला दूर आता पोटामुळे वगैरे हे थोडंसं त्याला लांब झोपवतात झोपताना,
कारण झोपीत जर पाय वगैरे लागला ना तर भीती वाटती.
पण तो तरीही आपसूक कुशीत येतोय माझ्या दोन्ही.
कुशीत जातोय. आणि आता हे कसं आहे, हे याच्यात झोपल्यास तुला काही भीतीच नाही राहणार, कारण पुढच्या बाजूला हे सपोर्ट असणार.
बॅरियर क्रिएट होते ना एक.
हो, तुम्ही दोघं वरी बेडवर
बसून बघ श्री, खूप छान आहे,
बघ बघू ना.
कसं पण यूज करू शकते.
बस ना.
अरे वा, किती छान वाटायले.
<laughs>
मस्त आहे.
असं मांडी घालून पण बसायला येते की.
हा, छान आहे, छान आहे.
छान आहे ना, चला.
Thank you so much for this wonderful gift.
हम्म.
चला आता मला भाजी निवडायची आणखी.
चला.
मला नाही झोपताय.
काय काय झोपायला येते का?
इकडून डोकं टाकतील का तिकडून?
डोकं इकडनं तिकडनं टाका हो. कसं दाखव बरं.
म्हणजे हे बघ,
मम्मीला बघा पोरग शिकवायला लागले कसं झोपायचं या पिलोमध्ये.
हे बघ, पहिलं हे बघ, पहिलं इथून असं पाय
मी पण शिकवू शकतो, मला येते झोपायला.
नाही तुम्ही
टाकायचा
हा.
दोघ आणखी एक घ्या,
आणि असं आणि असं
हा. अयो
मग असं आणखी एक घ्या, तुम्हाला एक होते.
हो.
आणि कसं म्हणजे तुम्ही दोघं मला शिकवणार ना, त्यासाठी दोघांना दोन राहू देत, मी खाली झोपते.
आणि मला एक घ्या.
चालतंय चालतंय, आता हे आम्हीच ताबा घेतोय आता.
श्री
नाही, मी वापरणार याला, मी आणि छोटा बाळ, तुम्ही दोघांनी बेड बस.
छोट्या बाळाला कुठं ठेवतोस त्याच्यात?
छोट्या बाळाला इथं झोपव, छोट्या बाळाला इथं ते असं पकडून झोपणार आणि म्हणजे तुझ्या साईज एवढा आणि मी इकडं पकडून झोपणार
इकडं त्याला पकडून
वा रे वा.
आणि तुम्ही दोघांनी बाळाला पकडून झोपायचं.
असं.
अं.
किती आनंद आहे. तर आता भूक लागली आहे, काहीतरी खायला बनवते आणि जास्त हेवी नाही, अगदी लाईट लाईट, पण बरंच सारं प्रोटीन पण मिळावं या हिशोबाने डॉक्टरांनी जसं रिकमेंड केलं त्या पद्धतीने. या इथं मस्त असं मी अंडा ऑमलेट बनवलं आहे आणि डॉक्टरांनी तसं रिकमेंड पण केलं आहे की daily एक तरी घ्या म्हणून. पण गावाकडे तर काही पॉसिबल होत नव्हतं, कारण तिथल्या काही गोष्टी आहेत, जसं की म्हणजे आई खात नाहीत नॉनव्हेज आणि एकटीसाठी किती बनवायचं, अशा बऱ्याच गोष्टी, म्हणजे अंडेसुद्धा खात नाहीत आई, त्यामुळे तर आता मी ना एनर्जी लागणार आहे थोडीफार मला, म्हणून मग पटकन हे खाऊन घेते. म्हणजे दर 2 तासाला थोडं थोडं खात राहा असं डॉक्टरांनी सांगितलं. एखादं फळ किंवा अंडा ऑमलेट किंवा मग स्मूदी असं काहीसं. तर चला आता हे अंडा ऑमलेट संपवते छोटूसं पटकन आणि खाऊन घेते आणि मग नंतर लागू कामाला. तुम्ही पाहिलं असेल मागच्या 2 दिवसातच मी इथली पूर्ण cleaning केली होती, सगळं दार अंगण चकाचक केलं होतं, पण पुढे उकललेलं असल्यामुळे ना इथं चिखल खूप जास्त हे होतोय आणि सगळं मेसअप होतंय. पण मला सतत क्लीन इथलं करायला भीती पण वाटते पावसाची आणि पाय घसरण्याची पाण्याची, त्यामुळे मग थोडंसं अवॉइडच करते. उंबरट्याच्या आतूनच मी ही cleaning इथली केली, पाणी असं लोटून दिलं, जास्त काही पाण्यात पाय वगैरे घातलेच नाहीत, म्हटलं थोडंसं अवॉइड केलेलंच बरं. आणि आता इथं ना पुन्हा ऑमलेट बनवते मी त्या दोघांसाठी, ब्राऊन ब्रेड आणि ऑमलेट. मस्त असं ऑमलेट बनवलं मी इथं. चला आता पटकन हे बनवून घेते, त्यानंतर मग भेटू आपण. तर आत्ता ना cleaning झाली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला तरी खूप जास्त फ्रेश वाटतंय. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.